मिरज विधानसभा क्षेत्राचे अभ्यासू नेतृत्व मान्य श्री मोहन वनखंडे सर, प्रदेश सरचिटणीस, भाजपा महाराष्ट्र यांच्या पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम. गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी स्वच्छता अभियान, स्थळ गणेश तलाव, मिरज. शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी वृक्षारोपण अभियान, स्थळ राम मंदिर, साईनंदन कॉलनी, सकाळी सात वाजता. जखमी पशूंना चारा वाटप, स्थळ गोशाळा, सकाळी दहा वाजता. अनाथ आश्रम येथे आंबे वाटप, स्थळ अनाथ आश्रम, दुपारी बारा वाजता. गरजूंना धान्य किट वाटप, स्थळ समतानगर, मिरज, दुपारी चार वाजता. रविवार दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी हिरकणी कक्ष उद्घाटन, स्थळ मिरज सिव्हिल हॉस्पिटल, सकाळी दहा वाजता. रक्तदान व आरोग्य शिबिर, स्थळ संजय गांधीनगर, सकाळी दहा वाजता. अनाथ आश्रम येथे प्युरिफाय दान, स्थळ अनाथ आश्रम, दुपारी चार वाजता. सोमवार दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांना वह्या वाटप. आयोजक भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य शक्ती व महायुती, मिरज विधानसभा क्षेत्र. माननीय मोहन वनखंडे सर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त श्री बिरोबा देवी यात्रा, सोनी अहिल्यादेवी मिरवणूक, सिद्धेवाडी, विना लाठीकाठी भव्य बैलगाडी शर्यत. मुक्काम पोस्ट सोनी कारखाना पट्टा, तालुका मिरज, जिल्हा सांगली. शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस सकाळी ठीक सात वाजता.